हॅलो गाईस, नमस्कार, नमस्ते, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. मी आहे रजिता. तर आज टिफिनसाठी बनवणार आहे अंडा फ्राय मसाला. तर चला बनवायला मी सुरुवात करते. तर गाईस, अंडा फ्रायसाठी घेतलेले अंडी मी अशी चिरं पाडून घेतली आहेत अंड्यांना. त्याचबरोबर घेतले आहेत मसाले, लाल तिखट मसाला, हळद, मीठ, किचन किंग मसाला, कस्तुरी मेथी, गरम मसाला, धने पावडर. तर हे सर्व मसाले घेतलेले आहेत. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली बारीक चिरून आणि मसाल्यासाठी जो वाटण्याच्या मसाल्यासाठी घेतलेले आहे ओलं खोबरं, कोथिंबीर, मिरची, कढीपत्त्याची पानं, आलं मी एवढ्या साईजचं घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेले आहे. फोडणीसाठी घेतलेले कांदा, टोमॅटो आणि कांदा हे वाटण्यासाठी घेतलेलं आहे. तर हे सर्व वाटण्यासाठी घेतलेलं आहे. फक्त कांदा फोडणीसाठी घेतलेला आहे हे वाला, बाकीचं वाटण्यासाठी घेतलेलं आहे. तर आता मी वाटण पहिलं करायला घेते. मिरची लाल कलरची मी घेतलेली आहे. अगर तुमच्याकडे सुकी मिरची असेल अख्खी ती घेऊ शकता वाटणामध्ये. तर गाईस, हे वाटण वाटून झालेलं आहे. आता इथे कढई घेतली, कढईमध्ये तेल घातले आणि जे अंड आहे ते थोडं फ्राय करायला घ्यायचं आहे. सर्व अंडी फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. जास्त फ्राय नाही करायचं, हलकं फ्राय करायचं. आता हे गाईस अंडा असं फ्राय करून घेतलेलं आहे, ते आता आता काढून घ्यायचं आहे. जास्त ब्राऊन नाही करायचं आहे, हलकंच ब्राऊन करायचं आहे. तर ते काढून घेऊया अंडी. तर असं अंडी मी फ्राय करून घेतलेली आहेत. आता कढईमध्ये आता तेलामध्ये मसाले घालायचे. गाईस, मसाला घालण्याच्या आधी कांदा फोडणीला देऊया. कांदा फ्राय झालं की नंतर मसाले घालायचे तेलामध्ये. आता इथे मी ठेवलंय तवा, त्यामध्ये कस्तुरी मेथी गरम करायला ठेवायचे. केव्हा पण कस्तुरी मेथी थोडी हलकी गरम करून नंतर ती वापरायची. आता हे कांदा सुद्धा तेलामध्ये फ्राय झाले. आता त्यामध्ये घालायचे लाल तिखट मसाला. सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर घालायचं हळद. त्यानंतर बाकी सर्व मसाले, गरम मसाला, धने पावडर, किचन किंग मसाला आणि मीठ हे सर्व आता घालायचे. गॅस स्लो ठेवायचे. आता त्यामध्ये घालायचे वाटलेलं वाटण.
वाटण तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. आता त्याला मी थोडा वेळ शिजवायला ठेवते, 5 मिनटं. फोटो काढा तिथे. आता 5 मिनिटासाठी वाटण शिजवायला ठेवते. तर आता मसाला शिजलेकडे बघूया. तसं छानपैकी मसाला शिजलेला आहे. तसं शिजून पहिला मसाला घ्यायचा आहे, कारण सर्व सामग्री जी वाटण्याची घेतली ती कच्ची घेतलेली होती. कांदा, टोमॅटो, आलं लसूण, खोबरं ते सर्व कच्चं घेतलेलं होतं, भाजलेलं नव्हतं अगोदर. त्यामुळे आता वाटण व्यवस्थित शिजून घ्यायचं. आता यामध्ये थोडंसं पाणी घालते. जे मिक्सरचं भांडं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. ग्रेव्ही थोडी सुकी ठेवायची अंडा मसाल्यामध्ये, कारण टिफिनला द्यायचं आहे, त्यासाठी ग्रेव्ही सुकी ठेवायची आहे. आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते. वाटणामध्ये कोथिंबीरची देठं घेतली होती वाटायला, त्याने ग्रेव्हीला छानपैकी टेस्ट येते, चव येते. आता यामध्ये घालायचे कस्तुरी मेथी. आता काय जे कस्तुरी मेथी ते चुरडून टाकायचे ग्रेव्हीमध्ये. आणि ग्रेव्ही जेवढीच घेतली जेवढी मला पाहिजे, आणि जी बी कोणती वस्तू वापरली मसाल्यामध्ये जेवढं मला लागतं तेवढं मी प्रमाण घेतलेलं आहे. ते मग तेल असो, तिखट असो या मीठ असो, सर्व जे आपल्याला प्रमाण जे आपल्याला लागतं तेवढं ते वापरायचं आहे. आता यामध्ये जे अंडी आहेत ते घालते. एकदम अगदी सोपी रेसिपी आहे आणि पटकन बनणारी रेसिपी आहे, टाईम लागत नाही जास्त. यामध्ये बटाटा बॉईल करून पण घालू शकतो. आता याला थोडा वेळ 5-10 मिनिटं ठेवायचं आहे. आता याला झाकण लावून 5-10 मिनिटं ठेवते. तुम्हाला मी 5-10 मिनिटानंतर भेटते. तर गाईज बघूया कसे झाले आहे अंडा मसाला. तसं छानपैकी झालेलं आहे. तसं बनवून घ्यायचे अंडा फ्राय मसाला. ग्रेव्हीसुद्धा जास्त पातळ नाही ठेवायचे आणि जास्त ग्रेव्ही घट्ट पण नाही ठेवायचे. तर मी अशा पद्धतीने ठेवलेले आहे टिफिनसाठी. तर आता झालेले आहे अंडा मसाला. तर आता थोडीशी कोथिंबीर घालते. अगोदर तर कोथिंबीर घातलेली आहे तरीसुद्धा थोडंसं घालते. गाईस, अगर तुम्ही कोणी अगर पहिले वेळ अगर माझ्या चॅनलवरती आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून जा आणि रेसिपीला, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा, प्लीज करा. तर आता हे गॅस बंद करते. गॅस लो ठेवलेलं होतं. आता ग्रेव्ही कशी झालेली आहे ते तुम्हाला काढून दाखवते. तर गाईस अशी छानपैकी झालेली आहे अंडा मसाला ग्रेव्ही, एकदम टेस्टी झालेली आहे. तर आता हे तुम्हाला काढून दाखवले, पाहू शकता कशी छानपैकी झालेली आहे. तर गाईस अशी रेसिपी बनलेली आहे अंडा फ्राय मसाल्याची. तुम्ही पण तुमच्या घरी अशा पद्धतीने बनवून बघा आणि पटापट कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.